नमस्कार. आपला भारत देश हा सांस्कृतिक परंपरांचा देश म्हणून ओळखला जातो. या आपल्या देशामध्ये होणारे प्रत्येक सण आपण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो. त्यापैकीच एक असणारा दिवाळी हा सण आपण सगळे मोठ्या आनंदाने, उत्साहाने मुळात साजरी करत असतो. नरक चतुर्दशी आपण का साजरी करतो? या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. या दिवशी लक्ष्मीचे पहाटे दर्शन करून आपल्यातील नरकरूपी पापवासनांचा नायनाट व अहंकाराचे उच्चाटन करायचे आहे. तेव्हाच आपल्या मनातील गर्वाचा पडदा दूर होऊन आत्मज्योत प्रकाशित होईल असा यामागील उद्देश आहे. म्हणून नरक चतुर्दशी आपण साजरा करतो. या दिवसाला अभ्यंग स्नानाचे महत्त्व असे मानले जाते. सुवासिक उटणे लावून सूर्योदयापूर्वी केलेले स्नान म्हणजे अभ्यंग स्नान होय. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. हा सण अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. नरक चतुर्दशी हा सण का साजरा केला जातो? पौराणिक कथेनुसार नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अत्याचारी आणि दुष्ट राक्षस नरकासुराचा वध केला. 16,100 मुलींना नरकासुराने आपल्या कैदेत ठेवले होते. श्रीकृष्णाने या मुलींना नरकासुराच्या बंदिवासातून मुक्त केले आणि पत्नी सत्यभामाच्या मदतीने 16,100 मुलींशी विवाह करून त्यांना सन्मान मिळवून दिला. मुलींच्या बंधनातून मुक्ती आणि नरकासुराच्या वधाचा स्मरणार्थ नरक चतुर्दशीच्या दिवशी दीपदानाची परंपरा सुरू होते. त्यासाठी आपण दिवे लावतो. संध्याकाळी वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या, आकाशकंदील लावून जागोजागी रोषणाई करतो. नरकासुराचा वध, त्याचप्रमाणे फटाक्यांची देखील आतषबाजी केली जाते. यामागे असणाऱ्या पौराणिक कथेनुसार ज्यावेळी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, त्यावेळी मरताना नरकासुराने त्यांच्याकडून वर मागितले की आजच्या तिथीला मंगल स्नान करणाऱ्यांना नरकाची पीडा होऊ नये. म्हणूनच त्या दिवसापासून सूर्योदयापूर्वी स्नान, अभ्यंग स्नान करण्याची प्रथा पडलेली दिसून येते. ते या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून लोक स्नान करीत नाहीत, त्यांच्या मागे वर्षभर दारिद्र्य संकट येत असतात. यापासून त्यांना मुक्ती मिळत नाही.